यावर्षी एक खूप सुंदर योग जुळून आलाय. तो म्हणजे आईने वयाची 61 आणि बाबांनी 65 गाठली आहे. मी तेव्हा भारतात जाऊ शकले नाही, परंतु आज दसऱ्याच्या निमित्तानं त्यांचं औक्षण करून त्यांना सरप्राईज द्यायचं ठरवलं. परदेशात राहत असताना ना आपण असे खूप क्षण मिस करतो. आईबाबांचा वाढदिवस, आपल्या भावंडांचा वाढदिवस, सगळं जे असतं ते फोनवरच. आईबाबासुद्धा आता इथे आहे तोपर्यंत काय करू आणि काय नाही असं होतं. पुन्हा भारतात गेल्यावर मग इथे अगदी समोर दिसणाऱ्या आईबाबांना फोनमधून बघायचं या विचारानेच मन खूप भरून येतं. त्यांना यत्किंचितही कल्पना नव्हती आजच्या सरप्राईजची. छोटंसं सरप्राईज होतं, पण त्यातही खुश होणारे आईबाबा. आईच्या चेहऱ्यावरचे आनंदाश्रू आणि बाबांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स बघून मला खूप भारावून आलं. आयुष्यभर आपले आईबाबा आपल्यासाठी काय काय करतात हे वेगळं सांगायची गरजच नाही, होय ना? आज ते आहेत म्हणूनच आपण आहोत. आजच्या दिवशी मी एवढंच म्हणेन, प्रिय आईबाबा, तुम्हा दोघांकडे बघूनच मी शिकले की नाती कशी जपायची असतात, संसार कसा करावा आणि सुखदुःख कशी वाटून घ्यायची असतात. तुमची ही जोडी अशीच सदैव टिकून राहो आणि तुमचं प्रेम असंच कायम बहरत राहो, हीच आजच्या दिवशी स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. आज आईबाबांच्या रूपात आनंदाचं झाड माझ्या अमेरिकेतल्या अंगणात बहरलंय आणि त्यानिमित्ताने ह्या दोन ओळी.
आनंदाचं झाड माझ्या अंगणात आहे, खोल रुजलेलं माझ्या जीवनात आहे. ऊन पाऊस झेलत, साधन भाला घालत, पानगळ सोसूनही पुन्हा बहरून येत. पाखरांचा सूर त्याच्या मोहरात आहे, चैतन्याचं बीज त्याच्या काळजात आहे.